Sambhajinagar मधून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. दोन हजार तेवीसच्या फेलोशिप परीक्षेमध्ये दोन हजार एकोणीसचाच पेपर असल्याचं दिसून आलेलं आहे. विद्यार्थ्यांचा या संदर्भामध्ये गंभीर आरोप आहे. BARTI, सारथी आणि महाज्योती फेलोशिप परीक्षेमध्ये गोंधळ असल्याचं दिसून येत आहे. कृष्णा केंडे अधिक अपडेट देतील. कृष्णा,
आज सकाळच्या सत्रामध्ये BARTI, सारथी आणि महाज्योतीच्या पीएच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फेलोशिप देण्याच्यासाठी एक परीक्षा घेण्यात आली. मात्र हा परीक्षेचा जर पेपर आपण पाहिला तर दोन हजार एकोणीस मध्ये सेट परीक्षेला जो पहिला पेपर दिलेला होता अगदी जशाच्या तसा, म्हणजे पहिला प्रश्न ते पन्नासावा प्रश्न अगदी जशाच्या तसा तोच पेपर कॉपी पेस्ट करण्यात आल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी यावरती आक्षेप घेतलेला आहे की अशाच पद्धतीचा जर पेपर येत दिला जात असेल तर त्यामधून मेरिट काय निघणार आहे, अशा प्रकारचं देखील विद्यार्थ्यांनी म्हटलंय. आणि विद्यार्थ्यांनी हे निवड म्हटलंच नाही तर दोनही पेपर या ठिकाणी समोरासमोर आणून दाखवलेले आहेत. आज पेपर जो झाला तो पेपर आणि सेटच्या परीक्षेला दोन हजार एकोणीस मध्ये जो पहिला पेपर दिला होता तो पेपर आणि आजचे जे चार सेट दिले होते चार सेट मधला एक पेपर आणि उर्वरित तीन पेपरमध्ये खालीवर जरी प्रश्न केलेले असले तरी जशाच तसे प्रश्न या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी ही परीक्षा परत घेण्यात यावी. यामधून कुठलंही मेरिट हे मिळणार नाही. एकतर विद्यार्थ्यांचं पहिल्यापासून म्हणणं होतं की जी फेलोशिप परीक्षा न घेता देण्यात येत होती तीच देण्यात यावी, मात्र पहिल्यांदा परीक्षा ही घेतली गेली, मात्र त्यात देखील सावळा गोंधळ असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला.
धन्यवाद कृष्णा माहितीबद्दल. या संदर्भात विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण पाहूयात.
म्हणजे विद्या विद्यालयामध्ये परीक्षा देण्यासाठी आलो तेव्हा पेपर तर सीलबंद नव्हताच. तर दुसरी गोष्ट अशी जाणवली की तो दोन हजार एकोणीसचा सेटचा पेपर आहे आणि तो जशाच तसा as it is copy paste करून इथं पाठवला आहे. सरकार आमची गुणवत्ता तपासण्यासाठी म्हणून ही परीक्षा घेत घेणार होतं. आम्ही सेट, नेट, गेट, पेट ह्यापैकी एखादी परीक्षा पास होऊनच पी एच डीसाठी आलो. आम्ही गुणवत्ता सिद्धही केली आमची, परंतु असे आमची थट्टा मांडली सरकारनं असं मला वाटतंय. आणि same to same as it is copy paste paper केलेला आहे. अशा कुठल्याही परीक्षा किंवा हे घेऊन आमचा खेळखंडोबा करू नका.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.